रामकृष्ण हरी. तया चिंते पुढे जे का त्रिभुवन, तेही अणुहून सान दिसे. पाताळापासून खोल ती गहन, असे नभाहून अति उंच. यमनियमांची विवंचना जैसी, असे योगियासी निरंतर. तैसी धनंजया तयाचिया मनी, चिंतेची टोचणी अहर्निश. किंवा पती लागी येताही मरण, जायना सोडून सती जैसी. तैसा चिंता भार वाहती अपार, इच्छुनी असार भोगसुखे. स्त्रियेचे गायन ऐकावे श्रवणी, पहावे नयनी स्त्रियेसीच. स्त्रियेसीच प्राण सर्वस्व मानून, द्यावे आलिंगन सर्वेंद्रियी. टाकावे अमृत तेही ओवाळून, स्त्री सुखावरून सर्वथैव. स्त्री सुखावाचून दुजे नाही सुख, निश्चय हा देख आसुरांचा. धावती तदर्थ स्वर्गपाताळात, दाही दिशांप्रत ओलांडोनी. अमिषाचा घास गिळी जैसा मासा, मोहे बळी आशा बाळगोनी. विषयांच्या ठाई ठेविता आसक्ती, तैसी होय स्थिती आसुरांची. वांछिले ते प्राप्त न होताही साच, आशा कोरडीच वाढविती. मग जणू कोश कीटका समान, घेती ते कोंडोन आपणासी. वाढविली आशा राहणे अपूर्ण, तोची द्वेष जाण धनंजया. कामक्रोधाविण ऐशा परी काही, तया दुजा नाही पुरुषार्थ. दासा लागी जैसी सदा स्वामी सेवा, नाहीच विसावा क्षणभरी. तैसे कामक्रोधे तया केले दास, तरी प्रीती द्वेष वाढविती. वाढविती आशा वाढविती तृष्णा, विषय वासना नाना परी. परी अर्थाविण कैसे नाना भोग, भोगावे ते चांग म्हणून या. मना माने तैसे जगासी लुटोन, मेळविती धन अगणित. कोणा आडरानी मारिती गाठोन, कोणाचे हिरोन घेती सर्व. कोणा एका लागी कराया अपाय, अघोरी उपाय योजिती ते. फासक्या चिकाटे पाती भाले जाळी, घेऊनी जवळी श्वानादिक. ऐशा रीती पूर्ण सुसज्ज होऊन, रानावनातून हिंडोनिया. पारधी ते जैसे साधिती शिकार, आपले उदर भरावया. तैसा तोही कर्मे आचरितो हीन, आसुर होय आसुर जो जन धनंजया. परप्राणघाते मेळवोनी धन, मग संतोषून काय बोले. म्हणे नव्हे का मी जाहलो कृतार्थ, लुटोनिया वित्त बहुतांचे. ऐसा धन्यतेचा जो जो चढे गर्व, तो तो वाढे हाव आणिकही. मग म्हणे आता आणिकही धन, आणीन लुटोन आणिकांचे. जे जे मेळविले त्याची भांडवले, जिंकीन उरले चराचर. ऐसा विश्वाचिया धनाचा मी धनी, होईन निदानी एकलाच. मग वक्रदृष्टी पाहेन मी ज्यासी, रसातळी त्यासी पोचवीन.
आजवरी वैरी मारिले ते थोडे, मारीन मी गाढे आणिकही. मग जेथे तेथे प्रभुपणे साच, जगी एकलाच नांदेन मी. झाले माझे दास तया वगळून, करीन चंदन आणिकांचे. काय सांगू फार चराचरी थोर, ईश्वर साचार मीच एक. भोग साम्राज्याचा मीच एक राव, सर्व सुखा ठाव मीच एक. म्हणून या माझे पाहता ऐश्वर्य, तुच्छ नव्हे काय इंद्र तोही. मज एकाविण दुजा कोणा लागी इंद्र माफ करा इंद्र तोही. मने वाचा देहे करीन जे काही, नेईन सर्वही सिद्धीस ते. मज एकाविण दुजा कोणा लागी, असे ऐसी जगी आज्ञासिद्धी. मज महाबळा देखिले ना साच, काळ तोवरीच बळवंत. जगा माझी एक मीच सुखराशी, तुळेल माझ्याशी ऐसा कोण. वर्णिती कुबेर संपन्न म्हणून, परी तो निर्धन मज पुढे. रमापतीचीही संपत्ती थोडीच, धन माझे साच पाहू जाता. पाहू जाता माझे कुळजात गोत, उणा शुचित्वात ब्रह्मा ब्रह्मा तोही. मिरविती वाया ईश्वरादी नावे, माझी सरी पावे ऐसे कोण. आता लोपले जे जारण मारण, तयाचा करीन जीर्णोद्धार. मग आणिकांचा काढावया काटा, यज्ञाची प्रतिष्ठा आरंभीन. माझी स्तुतिस्तोत्रे गातील जे कोणी, माते रंजवोनी नटनांचे. मागतील ते ते तया ते देऊन, दाता मी म्हणून मिरवीन. मना माने तैसे करीन भजन, आकंठ सेवीन मद्यमांस. कामिनीच्या गळा घालून या मिठी, धन्य त्रिजगती होईन मी. असो किती ऐसे करावे वर्णन, वाया गेले जाण असुर ते. जणू खपुष्पांचा हुंगावा सुगंध, तैसाची हा छंद असुरांचा. हवे ते ते जैसे बडबडे रोगी, कोपे जेव्हा अंगी सन्निपात. तैसे ते उन्मत्त करती वल्गना, रचोनिया नाना मनोरथ. जाण अज्ञानाचे जणू धुलीकण, होती ते म्हणून धनंजया. आशा वावटळ तया भोवंडित, ऐसी गगनात संकल्पांच्या. जैसे अनावर आषाढींचे मेघ, ना तरी तरंग सागराचे. तैशा अखंडित कामना अनेक, असुरी जे लोक तया लागी. मग धनंजया काटेऱ्यावरून, काढावी ओढून पद्मे जैसी. तैसे त्या वासना वेलींच्या जाळ्यांनी, जातसे फाटोनी चित्त त्याचे. जय जय रघुवीर समर्थ.